नाईकबा देवाच्या यात्रा उत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील बनपुरी येथील नाईकबा देवाची पारंपरिक यात्रा व पालखी सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाला. नाईकबाच्या नावानं चांग भलं या गजरात सासनकाठी व पालखी सोहळ्याचं स्वागत गुलाल व खारीक खोबऱ्याच्या उधळणीत करण्यात आलं. या यात्रेस महाराष्ट्र, कर्नाटकमधील तसेच परराज्यातील हजारो भाविकांनी उपस्थित राहून नाईकबा देवाचं दर्शन घेतलं. पहाटेच्या प्रहरी पालखी व सासनकाठी यांच्या गाठीभेटीचा सोहळा पार पडला. त्यानंतर पालखी प्रदक्षिणेस निघाली आणि परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. डोंगर परिसर संपूर्णपणे गुलालमय झाला होता. भाविकांच्या मोठ्या संख्येची उपस्थिती लक्षात घेता देवस्थान समिती व बनपुरी ग्रामपंचायत यांच्या वतीनं भाविकांसाठी आवश्यक सोयीसुविधांची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तसेच पोलीस विभागाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नाईकबा देवस्थान हे असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असून दरवर्षी यात्रेच्या निमित्तानं येथे लाखोंच्या संख्येनं भक्तगण हजेरी लावतात. यंदाचा यात्रोत्सवही भक्तिभाव, पारंपरिक उत्साह आणि सुरक्षिततेच्या वातावरणात यशस्वीपणे पार पडला. विशाल क्रांती वृत्तसेवा, बनपुरी, पाटण.